नमस्कार गौतम सर, नमस्कार.
हो, नमस्ते नमस्ते.
आज सावलीचं मैदान, बिनजोडचं हिंद केसरीचं मैदान, जसं घाटावरती पण मान सन्मान असतो तिथे पण इथे पण सगळ्या गोष्टीचा मान सन्मान आहे, काय बोलताय?
हो, 100% मी माझ्या मुलाखतीत सांगितलं होतं की जसं घाटावरती पुसेगाव हे हिंद केसरी मैदान आहे, तसं हे मानाचं तुमचं देसाईचं मैदान हे कायम म्हणजे मानाचं मैदान. आणि ह्यांचं मला निमंत्रण मिळालं, मी त्यांना सांगितलं मी 100% येणार आणि ह्यांच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी मी इथं आलेलो आहे आज.
ओके, आज भूतो ना भविष्य एक आता बैलगाडा महोत्सव होतोय, म्हणजे ही सगळी जुनी माणसं एकत्र करण्याचं काम ह्या सगळ्या मंडळींनी केलंय, काय बोलताय?
केलेलं आहे. नाही, 100% ना, तुम्हाला सांगितलं ना, संदीप भाई असतील किंवा पप्पू शेठ, ही सगळी जी पंढरी शेठ वगैरे जी टीम आहे ही म्हणजे ह्यांचं ज्या पद्धतीने इकडे घाटाखाली ह्यांचं रिलेशन आहे त्याच पद्धतीचं रिलेशन त्यांनी घाटावरही आमच्या आम्हा सर्व मंडळींबरोबर ठेवलेलं आहे. आणि ह्यांनी जो हा योग आणलाय 31 आता 31 तारखेला जे ह्यांनी तर जो योग आणलेला आहे, सर्वजणांना एकत्र आणलंय, आम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आम्ही त्या दिवशी येणार आहे.
कोर्टामध्ये जो लढा दिलाय, प्रत्येकाची ह्याच्यामध्ये मेहनत आहे आणि त्याचा गुणगौरव ह्या कार्यक्रमामार्फत होतोय, ते दिवस आज तो उजेडणार आहे, काय बोलताय त्याबद्दल?
100% म्हणजे जी बंदी होती, म्हणजे बंदीचा काळ खूप वाईट होता आणि त्यासाठी सर्वांनी म्हणजे घाटावरचे असतील किंवा इकडे मुंबईतले सर्व असतील, सर्व प्रमुख पूर्ण ताकदीनिशी पळत होते. संदीप भाई असतील, पंढरी शेठ असतील, पप्पू शेठ, अनेक जण ह्यात आहेत म्हणजे या मुंबईतले. आणि वरती घाटावरती सगळ्यात जास्त जर मेहनत कोणी घेतली असेल तर शेवाळे आबांनी घेतलेली. ही सर्व मंडळी म्हणजे सगळ्यांनी ताकदीनिशी केलं म्हणून आज हे दिवस आपण बघू शकतो. आणि 100% ह्या विषयाचा मान सन्मान झाला पाहिजे आणि हा योग ह्यांनी घडवलेला आहे. 31 तारखेला आम्ही त्या त्या दिवशी आम्ही सर्वजण येणार आहोत.
संदीप भाई एक शब्द बोलत असतात की जसे घाटावरचे पण आमचे भाऊ आहेत, तसे सगळे आपण एकत्र भाऊ आहेत, पण अशा वेळेला जेव्हा आता तो कार्यक्रम होतोय, म्हणतात ना की भरपूर दिवसानंतर आम्ही एकत्र येतोय, त्याच्याबद्दल शेवटचा प्रश्न.
नाही, तुम्हाला एक सांगू का, ही घाटावरचं आणि घाटाखालचं हे म्हणायला आहे, पण हे आम्ही सर्वजण एक कुटुंबच आहे आणि हे कुटुंब आमचं शेवटपर्यंत म्हणजे ह्या ह्याच्यात ह्या नादात जो माणूस एकत्र येतो हे मरेपर्यंत हे संबंध तसेच राहतील आणि हे संबंध तसेच कायम राहणार.
हां,
हे आम्ही सगळे भाऊबंदच आहोत आणि हे आम्ही असेच एकजुटीने राहणार.
धन्यवाद.